श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज घरी येणार होते आमचे पाहुणे, सॉरी पाहुणे नाही तर आमची जवळची माणसं येणार होती. म्हटलं लवकरच स्वयंपाक आवरून घ्यावा आणि सगळ्या भाजींमध्ये मला गवारी खूप आवडते म्हणून आज गवारी केली. खूप दिवस झाले अंथरूण धुतलं नव्हतं. मला अंथरूण धुवायला दसरा दिवाळी असं काही लागत नाही. मला अस्वच्छ दिसलं की लगेच धुवायला काढते. आणि आज खूप चांगला दिवस होता, कारण श्री क्षेत्र आळतेमधून सकाळीच आमच्या घरी देवीचा जग आला होता. सकाळी सकाळी देवीचं दर्शन झालं म्हणून आजचा दिवस तर प्रसन्नच झाला. थोडी दक्षिणा आणि ओटी भरून दर्शन घेतलं. त्यांना चहा पोहे दिलं. आपल्या घरी येणाऱ्या कोणत्याही माणसांना किमान चहा नाश्ता तरी आपण विचारलंच पाहिजे, हीच आपली संस्कृती आहे. आणि घरी माणसं आलीत की आमच्या शानाईला खूप आनंद होतो, बोलणंच संपत नाही त्यांचं. मग असा देवीबरोबर फोटोही काढून घेतला. थोडा नाश्ता करत त्यांच्याशी छान गप्पाही झाल्या. मग त्यांना पुढेही जायचं होतं म्हणून त्या निघाल्या. आम्ही दोघी जावांनी देवीचा जग उचलून त्यांच्या डोक्यावर दिला. तेवढंच देवीला हात लावल्याचं समाधान. त्या मावशींना म्हटलं, तुम्ही आता व्हिडिओत येताय बघा. त्या म्हणाल्या, सोड सोड, आम्ही नक्की बघतो. त्या गेल्यावर थोडा स्वामींचा जप करत बसले. खूप लोकांनी विचारलं होतं की नामस्मरण कसं करायचं, म्हणून तुम्हाला दाखवण्यासाठी शूट घेतलं. आपला अंगठा आणि अनामिका या बोटांनी माळ धरून मधल्या बोटाने एक एक मणी ओढत स्वामींचा जप करायचा. तुमच्या प्रश्नांसाठी मी हे शूट घेते, पण काही लोकांना हा दिखावा वाटतो, पण तुम्ही मला नक्कीच समजून घ्याल, कारण प्रत्येक स्वामी भक्तांची शंका मला येते तशी मी दूर करते. आणि दुपारी आगमन झालं आमच्या या छोट्या तृप्तीचं. माझ्या चुलत जाऊबाईंची ही लेक माझ्यावर खूप जीव टाकते आणि मला काकी नाही तर दीदीच बोलणार म्हणून हट्ट करते. सगळे यायच्या अगोदर या राणीसाहेब मला बघण्यासाठी पळत पळत आल्या आणि येताना मला हे ट्रेंडिंग सॉन्ग करण्यासाठी हे कानाला घालायचं घेऊन आली होती. जाऊबाई दीर सांगतात, घरात नुसता स्वाती दीदी स्वाती दीदी म्हणत असते. मग छानपैकी असा जेवणाचा बेत केला. खूप वर्षातून दीर आणि जाऊबाई राहायला आले होते. सगळे म्हणतात भावकी लई वाईट असते, पण नशिबाने आम्हाला तर अजून हा अनुभव आला नाही. त्या उलट जेव्हा बाबा गेले तेव्हा त्या चुलत दिरांनी खूप साथ दिली. हॉस्पिटलमध्ये असो किंवा बाबा गेल्यानंतरच्या दिवसात असो, हे आमच्यासाठी खंबीरपणे उभे राहिले. फक्त इच्छा एवढीच आहे की सगळ्यांना अशी भावकी लाभू दे. संध्याकाळी घरी पपई होतं म्हणून सगळ्यांना असं कापून दिलं. जाऊबाईंना दोन मुली, एक तृप्ती आणि एक साक्षी, दोघीही खूप हसव्या. मग संध्याकाळी आई म्हणाल्या, माझा लोक खूप दिवसातून आलाय तर त्याला चुलीवरची भाकरी करून घालणार. आमच्या आई सख्खे चुलत यामध्ये कधीच भेदभाव केला नाही. पहिल्यासारखी नाती आता क्वचितच बघायला मिळतात. चुलत दीर आले म्हणून आई स्वतः चुलीवरील भाकरी करत बसल्या. चला तर मग या चुलीवरचा आणि आमच्या गप्पा टप्पांचा एक मोठा व्हिडिओ उद्या येईल. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.